रंग माझा वेगळा. रंगांची या उधळण करते, भाव मनाचा या आगळा, सर्वांमध्ये मिसळून जाई असा रंग माझा वेगळा. क्षणात होती डोळे ओले, कधी उमलतो रंग हसरा, सर्वांमध्ये होऊनी दंग, हासत खेळत दुःख विसरा. रागाचाही रंग दिसतो, झटकन तोही शांत होतो, मग मनाच्याच या अंतरंगांचा चेहऱ्यावरही ठसा उमटतो. कधी प्रेमाच्या रंगाने मन क्षणातच मोहरते, खुलते कळी या ओठांवरची, अंग अंग हे शहारते. इंद्रधनूच्या या सप्तरंगांपरी जीवनात या रंग असे, मनामनातील सुप्त भावनांची उधळण विविध रूपी रंगांतून दिसे.